नमस्कार. कोर्ट कचेरी, कागदपत्र, ऊन. आता आपण आहोत सिंधू नगरीत, म्हणजे ओरोस, सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानी, तिथे आपण आहोत. आणि तिथे आता ही ओळखलीच जाते सर्व प्रकारच्या कार्यालयांसाठी, प्रशासकीय कार्यालयांसाठी, शासकीय कार्यालयांसाठी. ओरोस नगरीला आपण येताना विविध ठिकाणी आपण वेगवेगळ्या वेगळ्या कार्यालयांमध्ये जातात माणसं, ग्रामीण भागातून, आणखीन शहरी भागातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळी माणसं येतात. कागदपत्र, थोडीशी दमछाक, याच्यानंतर आपण जेव्हा बघू शकतो की कुठेतरी विसावा शोधण्याचं एक केंद्र आवश्यक असतं. काही जणांना तर विविध कार्यालयांमध्ये वारंवार खेपासुद्धा माराव्या लागतात, कारण ती तशी प्रोटोकॉल, तसे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रक्रियांमधनं जायचं लागण्या, त्यामुळे थोडासा कंटाळलेला जो जीव असतो, त्रासलेला जीव असतो, त्याला कुठेतरी आधार देण्यासाठी जेव्हा माणसं विसावा शोधतात तेव्हा स्वयंभू रामेश्वर कोल्ड्रिंक्स ही एक जागा अशी आपल्याला मिळते की जिथे थोडंसं बसू शकतो, गरम झालेला जीव जर थोडा शांत होऊ शकतो, थोडी शीतलता मिळते. आणि आता आपण बघतोय की त्याच्याबरोबर इथे आपण बघू विविध प्रकारची शीतपेय आहेत. कारण महत्त्वाचं आहे की त्रासलेल्या सगळ्या गड प्रक्रियांमधून, सगळ्या प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामधून माणसं जी थांबतात, काही जण इथे ब- गाड्यांची वाट बघतात, आपापल्या ठिकाणी जाण्याच्या काही वाहनं असतील त्यांची वाट बघतात. काही जण इथे छान इथे गुलमोहर आणि वेगवेगळे इथे झाडं आहेत, त्याचा थोडा विसावा मिळतो, त्या त्याच्या सावली मिळते. आणि इथे र स्वयंभू रामेश्वर कोल्ड्रिंक्स, इथे हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातलाच एक युवक आहे, राजू परब. आणि राजू, तो तुझा चेहरा जरूर दिसावा सर्वांना. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपण बघू शकतो, वेगवेगळे आहेत तिथे सोडा, जिरा सरबत, ऑरेंज सरबत, फ्रूट बिअर, लिंबू पाणी, लिंबू सोडा, वेगवेगळ्या प्रकारची आहेत. म्हणजे त्यांनी सगळ्या प्रकारच्या इथे शीतपेय इथे ठेवलेली आहेत. आणि हा युवकसुद्धा एक स्वतःचंच आपण काय म्हणूया, इथे येणाऱ्या सगळ्या लोकांचं, इथे जी शासकीय कार्यालयांमध्ये येतात, ओरोसच्या कार्यालयांमध्ये येतात ती माणसं असतात, मग कर्मचारी वर्गसुद्धा असतील, ते सुद्धा इथे येऊन थोडीशी आपली तृषा शांती, आपली शांती इथे आपल्याला मिळवू शकतात. त्याच्या वडिलांनी विठ्ठल परब यांनी इथे सुरू केलेला हा जो एक सुरुवातीचा एक स्टॉल होता इथे, त्याचे त्यांनी जे आता रूप घेतलेलं आपण बघतोय स्वयंभू रामेश्वर कोल्ड्रिंक्स. मग अशा प्रकारे तो हा युवकसुद्धा स्वतःची स्व स्वयंपूर्ण होतोय, आत्मनिर्भर झालेला आहे. वडिलांच्या नंतर त्याचा सुद्धा पारंपरिक आपण जो म्हणू शकतो शेती वगैरे व्यवसाय असेल, त्यासोबत हा एक असा एक व्यवसाय आहे, त्या व्यवसायामध्ये सुद्धा तो कार्यरत आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.